फौजी ग्रुप पुनावळे, सचिन शेठ पांढरे, शुभम शेठ दर्शिले, अनिकेत शेठ पांढरे पुनावळे यांच्याकडून पाचशेचं बक्षीस या ठिकाणी ड्रायव्हरला आलेलं आहे.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये सहा गाड्या, एक बाद झाला आणि सहा गाड्या या ठिकाणी रणसंग्राम चालू झाला.
समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे.
सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा एकच अतिशय सुंदर अशी लढत झाली.
निर्विवाद वर्चस्व पटकवलं शेवटच्या क्षणाला. पंच
पंचेचाळीस वळा होय, गाड्या सोडून येणार.
चव्वेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पलीकडे बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे, अजितदादा यादव पारगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं.